काय करू माय मी, काय करू काही समजून नाही राहिलं मला. हे बिशी चालवायलाच पुरत नाही, चालवायलाच पुरत नाही बिशी. आपण कोणाचं चांगलं करा, बाया आपल्याच डोक्यावर बसतात. आता ते सु धुरपता बुडी म्हणे मा डोक्यावरलं कर्ज झालं म्हणे, असं झालं म्हणे, तसं झालं म्हणे, बाई मला बिशी दे म्हणे, दे म्हणे नंबर. वैकीची ना पायकीची माय, तरी तिच्यावर कदर करून तिले मी बिशी दिली मायबे, बसू दिले बिशीमध्ये. तिचा लवकर नंबर खुल्ला होता तर तिले बिशी बी दिली मायबे पुरी. जोपर्यंत तिची बिशी खुलत नाही तोपर्यंत तिनं पैसे आणून दिले बाईना. आता तर सपा चाट दिली. आता धुरपताबाईला फोन लावत आहे तर धुरपताबाईचा फोन बी नाही लागत आहे, स्विच ऑफ स्विच ऑफ दाखवत आहे. आता काय करावं काय नाही काही समजून नाही राहिलं बाईना. तिचं घरी नाही माहीत आम्हाला आणि काही नाही माहीत, फालतू दिली तिला बिशी. म्हणत होत्या तरी बाया की शांताबाई त्या बाईला बिशू नका देऊ, वैकीची नाही आहे ते आपल्या, देऊ नका, तरी दिली माय मीनं. असंच आहे, लोकांचं आपण चांगलं पा, लोक आपलं खराब पाहतात.
आत्या काय झालं, काहून अशा नाराज बसल्या तुम्ही? काय झालं तुम्हाला? तुम्ही तर कधी एवढा नाराज बसत नाही होऊन, काय झालं, काहून अशा नाराज आहे?
काही नाही हो बाई प्रियंका, काही नाही झालं.
नाही आत्या, तुम्ही अशा नाराज बसलेल्या आहे, काही ना काही झालं, सांगा ना काय झालं तर.
हा पाय बाई तुला सांगतो मी, पण त्या सासरा गिसराला सांगशील नको माय, नाही तर तुझ्या सासरा मलाच बोलीन. पहिलेच मला ते माणूस म्हणते काही बिशी गिशी काही चालवायची गरज नाही आहे, फालतूचे कामं नको करत जाऊ. हां पण बाया म्हणतात ना माय मले शांताबाई बिशी चालवा, शांताबाई बी बिशी चालवा म्हणून करा लागते माय मले. हां ना आता बाया मधात नाही चाट बी देतात, आता मला बी बिशी भरायची आहे त्या धुरपताबाईची.
अरे बिशीचं मॅटर आहे का? काय झालं तर आता बिशीमध्ये? कोण नाही भरली बिशी?
तुला सांगितलं होतं ना ते बुडी आली होती म्हटलं एक धुरपता बुडी, अशीच ते रस्त्याने चालली होती, बाया बोलत होत्या म्हणे बिशीचे नंबर पडत आहे, तिनं ऐकलं तर बायाच्या मागं मागं तीही आली, तिनेही नंबर टाकला आणि तिचा नंबर लवकरच खुलला, तिसराच खुलला. तर ते म्हणे मग मला बिशी टाकायची आहे म्हणे. बाया म्हणे शांताबाईला घेऊ नको म्हणे, हे काही वैकीची नाही म्हणे, आपल्या काही घेऊ नको म्हणे, आपल्या गावातली बी नाही आहे म्हणे. पण ती बुडी रडत होती, रडत बोंबलत होती म्हणे मावलं कर्ज झालं म्हणे, मला व्याज भरा लागत आहे, असं तसं, मा पोरगा असा आहे तसं आहे अशी म्हणे बाई. मला आली मायबी तिची कदर, म्हटलं भरीन मायबी बुडी बिशी. हां मग मी ना घेऊन घेतला बाई तिचा नंबर आणि तीन हप्ते तिनं बरोबर बिशी भरली आणि तिनं नंबर घेतला तिचा आणि पैसे घेऊन घेतले आणि चाट मारून दिली लगे बिशीले. आता दोन हप्ते झाले बिशीचे पैसेच घेऊन नाही आली, मलाच भरा लागत आहे तिची बिशी.
अई माय बाई आत्या असं आहे का हो? तरी तुम्हाला म्हणतो मी काही एवढं टेन्शन नका घेऊ, काही बिशी गिशी चालवायची गरज नाही, पण तुम्ही ऐकता का?
हो बाई ना आता मला बोलू नका आता सरेच्या सरे, तुम्ही लोक नका बोलू मला. आणि तुझ्या सासऱ्याला सांगशील गिंगशील नको माय, नाही तर तुझ्या सासरा मलाच बोलीन. तू ओळखतो ना त्या सासऱ्याला कसं आहे तर मलाच बोलीन, म्हणेन की शांते तुला फालतूची कामं लय येतात.
हं, ठीक आहे आता, मग आता काय विचार केला तुम्ही ना?
आता काय विचार केला माय, बाया तर म्हणून राहिल्या की शांताबाई तिच्या घरी चला म्हणे आणि ते कुठं राहते पाहू म्हणे आणि तिला काढू म्हणे घराच्या बाहेर म्हणे आणि काहून भिशी नाही भरत विचारू म्हणे.
मग जा ना आता तिच्या घरी.
पण बाई ना आम्हाला तिचं घर नाही माहीत ना, ना तिचं गाव माहीत आहे आम्हाला.
माय बाई आत्या, गाव नाही माहीत, घर नाही माहीत, आणि बिशी कशी काय देईल तुम्ही ना? तुम्ही बी पागलच आहे ना पुऱ्या.
झाली माय गलती मायच्यानं, मी आली होती तिच्या बोलण्यामध्ये, कदर आली होती मला त्या बुढीची, पण आता कदर करायचा आता जमानाच नाही राहिला बना, कदरीचा जमानाच नाही आहे.
हो आत्या तसंच आहे, आपण कोणाची कदर करा, कोणाचं चांगलं करा, तेच लोक आपलं खराब करतात.
हो बाई ना, आता काय करू काय समजून नाही राहिलं.
मग आता काय करता आत्या, काय विचार केला?
बाई ना आता ते रंजना गीता ह्या म्हणून राहिल्या बाई मला, शांताबाई टेन्शन नको घेऊ म्हणे, आपण म्हणे सरपंच भाऊला विचारू म्हणे, ते सरपंच भाऊच्या ओळखीची आहे, आम्हाला तिनं सांगितलं होतं. मी म्हणे सरपंच भाऊच्या इथं आली म्हणे, मग पोरानं व्याजानं पैसे घेतले होते म्हणे सरपंच भाऊपासून, तर त्याचं व्याज भरायला आली म्हणे मी, अशी सांगत होती आम्हाला. तर त्या बाया म्हणे सरपंच भाऊच्या इथं जाऊ म्हणे, म्हणून म्हणता येईल की धुरपताबाई तुमच्या ओळखीची आहे का, जर तुमच्या ओळखीची असेल तर तिचा अं, गावाचा पत्ता तिचा फोन नंबर आम्हाला द्या, सरपंच भाऊपासून ते घेऊ म्हणे आणि मग आपण बुडीच्या घरी जाऊ म्हणे.
हो का आत्या, मग जा ना.
हो ना बाई ना, आल्याच नाही ना अजून पण बाया, आता त्या बी येतात का नाही येत, बाई घरचे काम असतात दुसऱ्याच्या ह्याच्यात कोण आता हात टाकते.
नाही नाही आत्या, तुमच्या मैत्रिणी चांगल्या आहे, येतील.
काय जुनं माय आता.
शांताबाई, ओ शांताबाई. हा आत्या, मी ना म्हटलं ना पा अं, राधा काकू आली वाटते.
बाई माय बाई, हो आल्या व आज चांगल्या आहे मा मैत्रिणी, अं, मासंग घेतात वाटते आता त्या बाईच्या घरी, आता शोध लावतात वाटते धुरपता बुडीचा.
म्हटलं होतं ना आत्या मी तुम्हाला तुमच्या मैत्रिणी चांगल्या आहे म्हणून तुमचा साथ नाही सोडतील त्या.
हो बाई प्रियंका, बरोबर बोलली तू.
शांताबाई ये ना हो इकडे.
आता हिला अंदर यायला काय झालं?
जा आत्या, तुम्ही पाहुण्या काय म्हणतात ते तर.
बरं.
ओ शांताबाई, पाय माय बाई, हाय पत्ता या बाईचा. शांताबाई ये ना.
आल्या का हो माय तुम्ही? सऱ्याच्या सऱ्या आल्या हो माय. आता एवढ्या जणी चालता का हो आपण?
हो व, तुझ्यासोबत झालं चालव ना, चाल ना त्या धुरपताबाईच्या इथं जाऊ ना, काढू ना त्या धुरपतीची चांगली वरात. पण आपल्याला त्या धुरपताबाईचं घर नाही माहीत ना, पहिले आपल्याला सरपंच भाऊच्या इथं जा लागेल ना.
हो हो, सरपंच भाऊच्या इथं जा लागेल ना पहिले.
जाऊ ना तर मग पहिले सरपंच भाऊच्या इथं जाऊ, तिथून तिचा पत्ता घेऊ आणि मग जाऊ तिच्या घरी, मग पाहू काय म्हणते ते तर.
चाल चाल शांताबाई, आता टाइमपास नको करू, चाल लवकर. हो व चाल चाल. पण सरपंच भाऊले माहीत असेल का तिचा पत्ता? हां, तिनं हे खरं सांगितलं असेल का आपल्याला की ते सरपंच भाऊला ओळखते म्हणून?
आता खरं काय सांगितलं आणि खोटं काय सांगितलं, आता जात लागेनच बहीण आपल्याला. आता ते काही चारच नाही आपल्याजवळ, आता जाच लागेन सरपंच भाऊ जर विचारच लागेन. आता सरपंच भाऊनं म्हटलं ओळखते तर चांगलंच आहे मग.
हो चला माय चला. शांताबाई, सरपंच भाऊला आवाज दे ना. हो आवाज देतो. अं, सरपंच भाऊ, ओ सरपंच भाऊ.
अरे शांतावहिनी तुम्ही बाप्पा आज या गरीबाच्या घरी कशा काय आल्या बाप्पा तुम्ही?
काय सरपंच भाऊ, मजा का उडू राहिले का बा तुम्ही आमच्या? तुम्ही लगे गरीब, देव तर तुमच्यासारखं गरीब सराईल बनू बापा, मग मला तर तुमच्यासारखं गरीब बनायचं आहे मग.
हा, काय वहिनी, हा कायले आल्या होत्या? या ना अंदर बसा ना, चहा घी प्या ना. थांबा शांतवहिनी, गंगाला चहा मांडायला लावतो. गंगा चहा मांड बरं. पाय शांतवहिनी आली, रंजना वहिनी आली, पाय साऱ्याच्या साऱ्या बाया आल्या आपल्या घरी. चहा मांड बरं लवकर.
नाही नाही सरपंच भाऊ, असू द्या असू द्या, आम्हाला चहा नाही प्यायचा. अं, आम्हाला एक काम होतं तुमच्या इकडे म्हणून आलो होतो आम्ही गड्या.
सांगा ना वहिनी, काय काम होतं?
मी काय म्हणत होती, अं, तुम्ही ते धुरपताबाई आहे, त्या धुरपताबाईला ओळखता का? ते बाई म्हणे बा की तुमच्यापासून व्याजानं पैसे घेतलेले आहे म्हणे तिनं.
कोण ते धुरपताबाई? आणि तो तिचा पोरगा आहे तो बेवडा आहे तो?
हो हो तेच धुरपताबाई.
काय केलं आता त्या दोघा मायलेकानं कांड? काय कांड केलं आता त्याईनं?
म्हणजे भाऊ मी समजली नाही.
अरे बाबा, ते दोघं मायलेक एक नंबरचे चारशे वीस आहे. आता त्या पोरानं मापासून व्याजानं पैसे घेतले होते. अं, मग मी ना दिले दिले आणि त्यानं काय केलं ना व्याज दिलं ना मुद्दल दिलं, पैसे घेऊन चालला गेला. मग अं, काही दिवसानं त्याची माय आली माघारी. हे तीन हप्त्या पहिलीची गोष्ट आहे. माघारी आली, मला काय म्हणे, अं, व्याज तर काही देत नाही म्हणे तुम्हाला, मुद्दल घेसान तर घ्या म्हणे, नाही तर म्हणे मी जीवाचं काही करीन म्हणे आणि तुमचं नाव घालून देईन म्हणे, रिपोर्ट देऊन देईन म्हणे तुमच्या नावाचा पोलीस स्टेशनमध्ये की हे हा माणूस आम्हाला टॉर्चर करू राहिला पैशासाठी. तर बाप्पा मग काय करावं बाप्पा, को- पोलीस स्टेशनची तिने धमकी दिली मला. तर मग मी बी भेलो. मी ना म्हटलं बाप्पा व्याज जाऊ द्या, जे निघते ते पैसे काढून घ्या. म्हटलं ते मुद्दलच देऊन दे बाई, व्याज गीज काही देऊ नको.
अरे बाप्पा रे, एवढे आहेत का ते लगे दोघं मायले का फेमस आहे वाटते.
अरे गीता वहिनी, का विचारता बा तुम्ही, कुकून फसलो त्याईले व्याजान पैसे देऊन. माया मले असं एक जण नाही भेटलं आजपर्यंत त्याच्यासारखं. दोघं मायलेकाची जोडी अजून मला असं कोणी भेटलं नाही म्हटलं. ते सर सोळा वहिनी, अं, तुम्ही काहून विचारता त्याच्या बाऱ्यात काय झालं तर?
अरे भाऊ तुम्हाला काय सांगू आता. आता ते तुमच्या घरी आली होती म्हणे ना तीन हप्त्या पहिले, तर ते रस्त्यानं चालली होती ते बुडी. तर ह्या आपल्या गावातल्या बाया माघारी होते बिशीचे नंबर काढणं चालू. ह्या बाया गोष्टी करू राहिल्या रस्त्यानं, बिशीचे नंबर पडत आहे असं तसं बोलू राहिल्या. ते चालली होती रस्त्यानं, तर तिनं ऐकलं त्या धुरपताबाईनं की बा इकू इथं इथं फलाना ढिमकाण्या जागी बिशीचे नंबर पडत आहे. तर ते बी आली या बायाच्या मागं मागं तेही आली. आता या भीडमध्ये कोण आले कोणाचं ध्यान राहते, कोण ओळखते कोणाला आणि कोण नाही ओळखत. स साऱ्या बायांना नाव सांगितले, सगळ्याचे नाव लिहिले. बस चिठ्ठ्या पडल्या, तिचा तिसराच नंबर खुलला. तिचा तिसरा नंबर खुलला तर मग बा चला बा कोण आहे बा धुरपताबाई कोण आहे, ते म्हणे मी याव म्हणे. मग बाया म्हणे की शांताबाई तिला बिशीत घेऊ नको म्हणे, वळखीची ना पाळखीची म्हणे, पैसे भरीन का नाही भरीन. पण मल मला काय म्हणे ते म्हणे शांताबाई मी भरीन म्हणे, भरीन म्हणे मी, मा पोरगा लय खराब आहे म्हणे, व्याजानं पैसे घेतले म्हणे, मला व्याज भरा लागत आहे म्हणे, तर व्याज नाही भरा लागलं पाहिजे म्हणे, मी लय गरीब आहो म्हणे, तर मला बिशीची लय गरज आहे म्हणे, आम- मला देऊन दे म्हणे, मी भरीन म्हणे बिशी अशी म्हणे. मला आली बापा तिची कदर. मी म्हटलं चला बापा बुढं माणूस आहे कुठं, मी ना हो म्हटलं तिले. आणि तीन हप्ते तिनं बरोबर बिशी भरली. आणि मग ती मग ती तिसऱ्या हप्त्यात तिची बिशी खुलली. जशी तिची बिशी खुलली तसं त्या बुढीनं तोंडच दाखवणं बंद केलं, आलीच नाही.
सप्पा आली नाही?
हो हो सप्पा सप्पा आली नाही ते. आणि तिनं बिशीच नाही भरली. आता दोन हप्ते होऊ राहिले बिशी नाही भरली तिनं, तिचे पैसे मला भरा लागत आहे. तर मग आम्ही ना म्हटलं बा चला तिच्या घरी जाऊन पाहू कुठं आहे तर. आणि तिनं तुमचं नाव सांगितलं होतं, तुमचं नाव सांगितलं म्हणून तिला मी ना घेतलं बिशीमध्ये. म्हटलं चला बा सरपंच भाऊच्या ओळखीची आहे तर घेऊन घ्या.
अरे अरे वहिनी, तुम्हाला फसवलं मग तिनं, चांगलंच फसवलं तुम्हाला. अं, लय चालाक बाई आहे ते धुरपताबाई, का कमी आहे का? तिचा पोरगाही काही कमी नाही आणि तेही काही कमी नाही आहे.
माय बाई शांताबाई कशी फसली हो आता तू. काय शांताबाई, म्हटलं होतं ना तुले मी ना तेव्हाच म्हटलं होतं की ले बेशीत घेऊ नको. तू ना ऐकलं का आमचं? एकीचं नाही ऐकलं.
तसंच असते बाई ना, आपण कुणाचं चांगलं करायला जा, लोक आपलंच खराब करतात.
अरे शांता वहिनी, तिला पिशीत घ्यायच्या पहिले एक बार मला विचारायला तर पाहिजे होतं तुम्ही ना की धुरपता नावाची बाई आहे बा, तुमचं नाव सांगत आहे, घेऊ का नाही घेऊ बिशीत? मी ना सांगितलं असतं ना तुम्हाला.
मला असं वाटलं बा की बरोबरच म्हणत असेल म्हणून मी ना काही म्हटलं नाही बा तुम्हाला.
वहिनी आता झालं ते झालं, आता आता काय करू शकतो. आता जा तुम्ही तिच्या घरी आणि म्हणा तिले.
हो, आम्ही त्याच्याचसाठी आलो होतो. आम्ही ते विचारत होतो तुम्हाला की कोणत्या गावला राहते बा ते आणि तिचा फोन नंबर द्या आम्हाला. तिचा तिनं जो फोन नंबर दिला होता तो फोन आता तिचा बंद येऊ राहिला, तर तिचा चालू नंबर द्या बा.
हां बरं, माझं आहे तिचा नंबर एक, आता माहीत नाही तो चालू आहे का बंद आहे तर, पण आहे माझं, देतो तुम्हाला नंबर. आणि ते बाई आहे ना चिचोलीची आहे, चिचोली राहते.
हां, हे आपल्या चिचोलीचे आहे का ते?
हो हो चिचोलीची आहे. तिचं नाव आहे धुरपता चुना लावे, तसे फेमस आहेत ते. तुम्ही गावातनी कोणाही जवळ म्हणसाल ना धुरपता चुना लावे कुठं राहते, तो लोक तुम्हाला सांगूनच देतील तिच्या बऱ्यात, तिचं घरी दाखवून देतील. पण मी काय म्हणतो वहिनी, सांभाळून राहसान, बहुत खतरनाक बाई आहे बरं ते. हां लय खतरनाक आहे ते धुरपता बाई, सांभाळून राहसान बाप्पा.
भाऊ असू द्या ना किती खतरनाक, आपल्याला किती खतरनाक चालते, सरे चालतात आपल्याला. दाखवतो ना मी तिले. तिनं शांताबाईला जवळ ओळखलं नाही, तिनं शांताबाईले अजून ओळखलं नाही. शांताबाई म्हणतात ना मला, तिला उरून पुरतो मी, तिला का बस्तर जाणार येऊ का मी?
हो माहीत आहे मला, पण अं, शांता वहिनी थोडंसं सांभाळून राहसान, खतरनाक आहे ते बाई.
असू द्या ना भाऊ, कितीही पाहिजे असू द्या. हा ना, आम्ही पाच सहा जणी चांगलं कांटोच तिले शिल्लक बोलली की.
अं, बरं जा मग.
बरं भाऊ येतो मग आम्ही.
पहा बा वहिनी, तुम्हाला म्हटलं होतं चहा प्या म्हणून, आता सऱ्याच्या सऱ्या आल्या तर अं, तुम्ही चहाही नाही म्हणता प्यायचं.
नाही नाही भाऊ, आता घाईत आहो आम्ही, येऊ ना कधी मग चहा प्यायला.
बरं या मग वहिनी, आणि काही मदत लागली तर मला फोन करसान.
हो हो भाऊ.
हो बेना शांताबाई, किती वेळचं उभा उभे नाही तर आपण, पण एक ॲटो नाही आला अजून. हो ना बेना, किती वेळचं उभा, एक ॲटो नाही उरायला.
नाही बाई वा, हे शांती, राधा, गीता, रंजना ह्या कुठं चालल्या माय बाई? सऱ्याच्या सऱ्या सोबतच लागे, कुठं चालल्या माय बाई या? हां, कुठं तरी घुमायला चालल्या वाटते. विचारतो बरं कुठं चालल्या तो. ओ बाय हो, कुठं चालल्या वा?
नाही बाई शांताबाई, ते पाय ना.
नाही बाई कोण आहे हो?
अव सुभद्रा आहे ना.
कुठं नाही हो सुभद्राबाई, अं, जाच आहे एका बाईच्या इथं जाच आहे, तिची सटक काळाची आहे चांगली.
नाही बाई, कोणाच्या इथं जायचं आहे वा?
अव सुभद्राबाई, ते आपली चिचोली नाही का, चिचोलीची एक बाई आहे सुभद्राबाई, तर तिनं बाई ना माझ्यावर बिशी टाकली होती, तर लगे तिनं बिशीचा नंबर तिचा उचलून घेतला आणि बिशी आता काही भरूच नाही राहिली, तिची बिशी मला भरा लागत आहे, म्हणून आता आम्ही तिच्या घरीच चाललो.
आई माय बाई वा, अं, बिशी टाकली आणि मला सांगितलंही नाही का वा? हा लगे मला एकदा सांगते तसंही बाई की आम्ही बिशी टाकू राहिलो, नंबर टाकता का काही? हा मला तर फुललेच तुम्ही वा.
नाही हो, सांगितलं होतं ना, आम्ही ना सांगितलं होतं, तुझ्या बहिणीला तर सांगितलं होतं.
अवा ते काही नाही सांगत मला, काही नाही सांगत ते. तिला वाटते की बिशी नाही टाकली पाहिजे मी ना, कुठून भराव, तिला वाटते बिशीचं टेन्शन राहते, हप्त्याच्या हप्त्या भरा लागते, कुठून भरायची काय भरायची असं टेन्शन येते तिले. ते काही सांगत नाही मला. मला तर सांगते माय, मी भरली असती ना. हां तुम्ही तर लय हुशार आहे वा, मैत्रिणी मैत्रिणी मस्त बिशी खोलून घेतली आणि मला सांगितलंही नाही लगे.
नाही हो सुभद्रा, त्या बहिणीला सांगितलं होतं मी ना, सांगितलं होतं. आता जाऊ दे, आता आता पुढची बिशी पडेल ना त्याच्यात तुला घेईन.
घ्या ना आता दाबून. कशा फसल्या मग? मला नाही घेतलं म्हणून फसल्या तुम्ही. जर मी असते ना तर फसल्याच नसत्या. म्हणून तुम्हाला म्हटलं कोण्याही गोष्टीमध्ये मला सामील करून घेत जा, फायद्यात राहसान तुम्ही.
झाली बाई सुभद्रा, आमच्याच्यानं गलती झाली, आता माफ करून दे बाई आम्हाला.
मग आता कुठं चालल्या तर तुम्ही?
सांगितलं ना तुला की आम्ही त्या धुरपताबाईच्या इथं चाललो म्हणून, तिची सटक काढायची आहे चांगली.
अं, गावाचं नाव काय सांगितलं तुम्ही ना? चिचोली, ते आपल्या गुणापूर जवळची?
हो हो तिचीच.
माय बाई चिचोलीमध्ये तर मायला आहे नातेवाईक आहे. चाल ना मी येतो ना. ते कोणती धुरपताबाई आहे, काढून तिची सटक चांगली. चाल ना मला घेऊन.
शांताबाई सुभद्राला घे, सुभद्रा बरोबर बोलते, घे तिले.
चाल तर खरी मला घेऊन ना. तिला भिंगारीचा कान टाकवला ना तर नावाची सुभद्रा नाही मी, सुभद्रा म्हणतात मला, सुभद्रा.
हो शांताबाई, अं, घेऊन घे सुभद्राबाईले.
बरं बाई ना, चल मग.
हं, चला मग.
बाई ना एक ॲटो नाही आला अजून, ॲटो येऊन तेव्हा चालशील ना. ना ॲटो आहे ना बस आहे ना काही आहे.
तो पाय माय रमशा आला ट्रॅक्टर घेऊन. चला ना बाया हो, आपण ट्रॅक्टरमध्येच बसू ना, जवळच तर जायचं आहे. चला ना.
काय माय बाई, आता का ट्रॅक्टरमध्ये चालता का लगे?
नाही आता हवाई जहाज बोलवतो ना त्यासाठी, हवाई जहाजमध्ये चला मग बसून. आता ॲटो नाही भेटून राहिला तर काय करता? आणि आला ना ॲटो इथं ट्रॅक्टर, चला ना बसा ना ट्रॅक्टरमध्ये जाऊ ना.
हो सुभद्रा बरोबर बोलले तू. हां टायमावर आला हा रमेश, टायमावर आला ट्रॅक्टर घेऊन.
मग नाही तर काय माय.
पण शांताबाई रमेश अं, चिचोलीलेच चालला का एक बार विचारून तर घे माय.
हो ना मग चिचोलीलेच चालला ना तो, काय विचारायला लागते. अ रमेश कुठं चालला रे?
काही नाही सुभद्रा मावशी, चाललो होतो दुसऱ्या गावात चाललो होतो चिचोलीले माल घेऊन.
अं, चिचोली चालला का रे बाप्पा? आम्हाला घेऊन चालतं का?
हो हो चला ना, तिकडे चाललो मी, बसा ट्रॅक्टरमध्ये, नेऊन सोडतो तुम्हाला चिचोलीले.
चल माय बाई जमलं आपलं, चला चला बसावं बाया लवकर लवकर ट्रॅक्टरमध्ये चला.
हो शांताबाई चला बसू.
हो हो चला चला.
काऊन रे रमशा, तुझे काम झालंच नाही का अजून चिचोलीचं? खतम.
हो हो सुभद्रा मावशी, एक दोन दिवस आहे अजून.
चला बाय हो बसा, टायमावर आपल्याला रमेश भेटून गेला. चला बसा त्याच्या ट्रॅक्टरमध्ये.
हो सुभद्रा चल.
चला माय पोचलो आता चिचोलीले. चला आता कुठं आहे त्या बाईचं घर, चला.
माय बाई तिचं घर तर नाही माहीत आम्हाला, फक्त तिचं नाव माहीत आहे. तू म्हणे ना तुले नातेवाईक आहे म्हणे चिचोलीमध्ये, चाल ना त्याच्या घरी, अं, विचारू ना तिले.
कसं मी म्हणतो इथंच विचारून घ्या, नाही तर तिथं जाऊ डबल तिथं आपला टाइमपास होईल. ते म्हणतील चहा प्या आणि जेवण करा आणि हे करा आणि ते करा, इकडे आपला टाइम होऊन जाईल ना मग. हां इकडेच कोणाला तरी विचारा, फेमस आहे म्हणते ना ते इकडे. हां ते बाई फेमस आहे म्हणते, चला विचारा कोणाला.
मी काय म्हणतो शांताबाई, हा पोरगा आहे ना, ह्या पोरालाच विचारणं म्हणा गौकर्णाबाई कुठं राहते म्हणा, गौकर्णा चुना लावे कुठं राहते विचारणं. हो विचारा लागेल. ओ दादा इकडे या बरं थोडं.
काय म्हणत आहे मावशी?
इकडे रे बापा, काम आहे एक.
हो आलो.
काय रे बापा तुला माहीत आहे का गौकर्णा चुना लावे कुठं राहते तर?
हो हो तेच ना, गौकर्णा चुना लावे ते दोघं मायलेकर राहतात तेच ना?
हो तेच ते.
अरे त्याचं तर ह्या मागच्या गल्लीतनीच घर आहे. हे गल्ली सोडून ते दुसरी गल्ली नाही का, बस त्याच्या एकदम आखरीले त्याचंच घर आहे.
कोणती गल्ली?
हे दुकान आहे ना, ह्या दुकानाच्या मागं एक गल्ली आहे, ती गल्ली अन तर त्या गल्लीमध्ये सर्वात आखरीले घर नाही का, त्याचंच आहे.
बरं बापा, या दुकानाच्या मागच गल्ली आहे, त्याच गल्लीत ना?
हो हो त्याच गल्लीत. बाप्पा एवढे मोठे लोक कुठून आले बाप्पा आमच्या घरी, कसे काय आले? ओ तेजा, काय रे बसला का? हो रे झाबरू, बसलो बा.
काय रे पोरा, तुझी माई आहे का घरी? गौकर्णाबाई आहे का?
हो आहे, पण तुम्हाला काय काम आहे मावशी?
काही नाही, तू आईनं बिशी उचलली होती हां, तर तुझी आई दोन हप्ते झाले त्या आईनं बिशीचा नंबरच नाही भरला, ते पैसे मला भरा लागत आहे, तर त्याच बऱ्याच बोलायला आलो होता माझ्यासोबत.
अ, काय बिशी? अ, नाही बाप्पा, मला नाही माहीत कोणती बिशी आहे आणि काय आहे. जा तुम्ही तुम- तुमच्या घरी जा, जा तुम्ही.
आई माय बाई वा, आता लहान नाही झाली या पोराची, लहान नाही झाली. आपल्याला म्हणते तो तुमच्या घरी जा, याची माय बिशीचे नंबर उचलेन, पैसे घेऊन घेईन आणि बिशी भरीन नाही, आणि आपल्याला हा म्हणेन का घरी जा का नका जाऊ. ऐ चुपचाप नाही राह रे तू चबऱ्या, जाय त्या मायला बोलो.
हवा मावशी, मी तुमच्या संग चांगल्यानं बोलत आहे, माझ्या संग चांगल्यानं बोला.
माहीत आहे रे, तुमची पुरी असलीत माहीत झाली आम्हाला. काय आहे, किती तुम्ही पाण्यात आहे तर सर माहीत आहे आम्हाला.
माहीत आहे ना मग तुम्हाला कसं आहो आम्ही, जा तुमच्या घरी.
हा पाय भादऱ्या, जास्त भादर भादर न करू, चुपचाप ना गौकर्णा बाईला बोलव इकडे. पैसे घ्यायच्या वेळेस लाज नाही वाटत का रे तुम्हाला? आता पैसे मागायला आलो तुम्ही तेव्हा तुमच्या घरी. चल त्या मायला बोलव लवकर.
हा बा काकू, मा घरी येऊन मावर जबरदस्ती नाही करू शकत तुम्ही.
हो रे, जबरदस्ती करू आलो. पैसे घ्यायच्या वेळेस आम्ही जबरदस्ती केली का तुम्हाला की आण बीशीचे पैसे घ्या म्हणून? आम्ही जबरदस्ती केली होती का? आता बीशीचे पैसे कोणी भरेल तुम्ही? त्या मायला बोलव लवकर.
कोण आहे रे बाबू तेजस?
हा पाय नाही, ह्या बाया आल्या आणि ह्या बाया म्हणते तुम्ही बिशीचे पैसे उचलले म्हणते आणि बिशी नाही भरली म्हणते. काय बिशीचे पैसे घ्यायला आल्या.
का हो गौकर्णा बाई, तेव्हा तर लय रडू राहिली तू, व्याजाचे पैसे झाले आणि मा पोरगा असा आणि मा पोरगा तसा आणि बीशीमध्ये मला घ्या आणि बीशीचा नंबर द्या, असं आणि तसं, मी गरीब आहोन असा आणि तसं, तेव्हा तर लय बोलत होती. आता आता काहून एवढ्या टेटरपणानं बोलू राहिला पोरगा आमच्यासोबत? बाय बाई, काही टेटरपणानं नाही बोलू राहिला मा पोरगा त्यासोबत, काही टेटरपणानं नाही बोलू राहिला, बरोबर बोलू राहिला तो. आता आमच्याजवळ पैसे नाही आहे, आता आमच्या हैपत नाही आहे पैसे द्यायची. जेव्हा आमच्याजवळ पैसे येतील तेव्हा आम्ही बिशी भरू, आता नाही भरू शकत, सध्याशी नाही भरू शकत बिशी. मग कोण भरीन हो ती बिशी, कोण भरीन वा? ते मला काही माहीत नाही, मला काही सांगू नका, माझ्या काही डोकं काही उठू नका तुम्ही, चालले जा चुपचाप ना आपल्या घरी, नाही तर जाईन तुमच्या नावाचा रिपोर्ट देईन, या बाई आम्हाला टॉर्चर करू राहिल्या म्हणून. लवकर निघा, लवकर बघा इथून.
माय बाई व लहान रग्गेल आहे वय, हा लहान मज्जावली आहे.
अय कोणाला करू राहिली हो मज्जावली आणि गिज्जावली आणि रग्गेल गिग्गेल कोणाला म्हणून राहिली हो तू?
कोणाला म्हणे ना तुला म्हणून राहिलो रग्गेल रग्गेलच आहेस तू. चुपचाप ना बीशीचे पैसे दे आणि बीशी भर चुपचाप ना, नाही तर जे बीशीचे पैसे घेतले ते वापस दे आमचे.
आणि ते पैसे तर गेले, खतम झाले, खर्च केले मी ना. माय बाई शांताबाई, हे लय रग्गेल बाई आहे, लय रग्गेल आहे हे, हे अशी नाही ऐकीन. हां इले आपला झटका दाखवाच लागेल. चला हो बाय हो, हां पकडा इजे केस, पाळा इले खाली आणि द्या इले रट्टे. हो वा रट्टे द्या, मुंगलाई लागली रट्टे द्यायला, माझ घरी येऊन मलाच रट्टे देता का तुम्ही? हां चला निघा मा घरून. का हो ना पैसे घ्यायच्या वेळेस कसे गोड लागत होते तुले, आता भरायच्या वेळेस नेट लागू राहिला का बिशी? हां लगे पैसे घेऊन घेतले आणि बिशी नाही भरू राहिली. चल पुरे बिशीचे पैसे वापस दे, नाही तर मग हप्त्याच्या हप्त्या बिशी भर चुपचाप ना.
हो, भरीन मी बिशी, जेव्हा माझे पैसे येतील तेव्हा भरीन. आता नाही आहे सध्या माझे पैसे, बिलकुल पैसे नाही, जर खाली पैसे नाही आता माझं.
काऊन रे बा तेजा, काऊन असे तितंबे करता रे बाबा तुम्ही? भरून द्या ना. बीशीचे पैसे घेतले आणि बीशी भरायला काय तुम्हाला नेट लागू राहिला? हा, चुपचाप ना ह्या काकूचे पैसे भरून द्या, नाही तर मग तुम्हाला गावाच्या बाहेर काढू बरं आम्ही.
नाही बाई, हे गावाच्या बाहेर काढायची धमकी देता वाटते. आता ह्या बाईले आता वापस पाठवा लागेल, म्हणा लागेल भरतो पिशी आणि मग पाहिन आता काय करायचं आहे तर. नाही नाही बाप्पा झाबरू, आम्हाला गावाच्या बाहेर नका काढू. भरतो भरतो बिशी. शांताबाई, तुमची बिशी भरतो भरतो मी.
आई.
चुप बस रे बाप्पा, पैसे घेतले तर भरा तर लागेलच. भरतो आम्ही बिश बिशी भरतो भरतो. जा शांताबाई तुम्ही, भरतो. येतो मी पैसे घेऊन उद्या येतो उद्या. बरं, लवकर येशील उद्या, वाट पाहिन तुई. हो हो, येतो मी येतो.